नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या अजून एका नव्या ब्लॉगमध्ये. आपण आहोत आता साऊथ केन्सिंग्टनमध्ये आणि निघालेलो आहोत विक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियममध्ये. तर मंडळी, आता पण निघालेलो आहोत विक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियममध्ये, कारण आम्ही खूप साऱ्या बातम्यांमधून ऐकलेलं आहे की शिवरायांची वाघनखं आहेत ती भारतामध्ये परत आलेली आहेत. तर मंडळी शिवरायांची, शिवाजी महाराजांची वाघनखं भारतामध्ये आलेली आहेत आणि खरंच आलेली आहेत की नाही हे पाहण्यासाठी आपण विक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियममध्ये जाणार आहोत, कारण विक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियममध्येच शिवाजी महाराजांची वाघनखं ठेवलेली होती. तर आता आपण तिथे जाऊन पाहणार आहोत. हे पहा मंडळी, आपण आलेलो आहोत विक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियमच्या जवळ आणि आता आपण आतमध्ये जाऊन पाहणार आहोत शिवरायांची वाघनखं. तर म्हणजे हे पहा, इथे शिवरायांची वाघनखं पहा. अगोदर जर आपला तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला इथे हे जे व्हाईट आहे ना, जो पेपर दिसतोय त्याच्या इथे केस होती, त्या इथं हे व्हाईट हे आहे ना, इथं शिवरायांची वाघनखं ठेवली होती, पण आता ती नाही आहेत. पहा, तर जसं काय आपण जसं बातम्यांमध्ये ऐकलं होतं की शिवरायांची वाघनखं लंडनच्या विक्टोरियन अल्बर्ट म्युझियममधून ती साताऱ्याला नेण्यात आलेली आहेत. तर मंडळी, साताऱ्याला घेऊन गेलेली आहेत वाघनखं, ही खरी गोष्ट आहे. आणि हे पहा, ते 3 वर्षाच्या मुदतीवरती 30 करोड इतके पैसे देऊन आपल्या भारताने ते 3 वर्षाच्या मुदतीवरती शिवरायांची वाघनखं तिथं इथून भारतामध्ये आणलेली आहेत. तर मंडळी, शिवाजी महाराजांची वाघनखं साताऱ्याला पोहोचलेली आहेत, या गोष्टीचा मला खूप खूप आनंद आहे. आता आपल्याला शिवरायांच्या वाघनखांचे दर्शन घेता येईल इंडियातील, आपल्या भारतातील लोकांना. याबद्दल आम्हाला खूप आनंद आहे मंडळी. पण 30 कोटी रुपये देऊन इथून ती शिवरायांची वाघनखं ही भारतामध्ये आणलेली आहेत. आणि मी असंही त्या बातमींमध्ये वाचलेलं आहे की त्याच्या खाली असं लिहिलेलं आहे की विक्टोरियन अल्बर्ट म्युझियमच्या मालकीची ही वाघनखं आहेत म्हणून. ह्या गोष्टीचं थोडंसं कुठेतरी वाईट वाटतंय की आपलेच महाराजांची वाघनखं आहेत ती, ॲक्च्युली आपली आहेत ती, आणि त्या गोष्टीसाठी आपल्याला पैसे मोजावे लागले. आणि पैसे मोजूनसुद्धा त्याच्या खाली असं लिहिलेलं आहे की ते विक्टोरियन अल्बर्ट म्युझियमच्या मालकीचे आहेत म्हणून. ह्याच्यापेक्षा आपलं काय दुर्दैव असू शकतं. शिवरायांची ही वाघनखं इथं कशी आलीत? तर विक्टोरिया अँड अल्बर्ट लंडनमधल्या ह्या म्युझियममध्ये शिवरायांची वाघनखं ही 1971 ह्या सालामध्ये इथं आलेली आहेत पहा. आणि हे वाघनखं इथं गिफ्ट केलेली आहे. 1971मध्ये ज्या व्यक्तीने ही गिफ्ट केलेली आहे इथं, त्यांचे जे पूर्वज होते ते ग्रांट ड्राफ हा 1818 पर्यंत आपल्या सातारचे जे पेशवा होते त्यांच्या पदरी, त्यांच्या ज्या दरबारामध्ये प्राईम मिनिस्टर म्हणून होता. प्राईम मिनिस्टर म्हणजे त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये प्रधानमंत्री असेल. त्यावेळेला इंग्रज अधिकारी आपल्या राजांच्या दरबारी होते.
हा इंग्रज अधिकारी मूळचा ब्रिटनच्या स्कॉटलंड ह्या शहराचा असल्यामुळे ह्याने आपल्या शिवरायांची वाघनखे 1823मध्ये स्कॉटलंडला नेली आणि नंतर त्याने 1825मध्ये त्याच्या वारसांच्या सुपूर्द केली, म्हणजेच ॲड्रियन ग्रँट ड्राफ याच्या हवाली केली आणि नंतर यानेच ती वाघनखे 1971मध्ये विक्टोरिया अँड अल्बर्ट लंडन या म्युझियमला ती भेट दिली. मंडळी, शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतरही वाघनखे मराठ्यांच्याकडेच होती. 160 वर्षानंतर शिवरायांची वाघनखे जेम्स ग्रांट ड्रॉफ यांच्याकडे आली की भेट दिली याबद्दल नक्की सांगता येत नाही. मंडळी, वाघनखं ही 9.5 सेंटीमीटर डीप असून त्याची लेंथ 8.6 सेंटीमीटर अशी आहे. तर म्हणजे आपण हा व्हिडिओ कुतूहल म्हणून केलेला आहे. तर वाघनखं जर भारतामध्ये आलेले असतील, आहेतच, तर नक्कीच तुम्ही साताऱ्याला जा आणि शिवरायांच्या वाघनखीचे दर्शन नक्की नक्की घ्या. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो मला जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया आपण अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye.